हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला फोडणीचा भात किंवा मसाले भात असं म्हणू शकता, तर ते बनवून दाखवते. तर त्यासाठी मी इथं पातेल्यात एक 5 ते 6 मोठे चमचे तेल गरम केलं आहे आणि मीडियम साईजचे 2 कांदे बारीक स्लाईस करून घेतले. तर तेल गरम झाल्यावर त्यात जिरं घातलं आहे, भरपूर असं जिरं घालायचं, एक मोठा चमचा. त्यानंतर त्यात कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर त्यात एक 2-3 तेजपत्त्याची पानं घालायची आणि 2 लवंग आणि 2-3 मिरी. त्यानंतर दगडी फूल होतं, एकदम थोडंसं मी आपलं घातलं आहे टेस्टसाठी. त्यानंतर एक 10-12 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून त्यासुद्धा घातल्यात. तर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यात मी थोडीशी जागा करून मी कढीपत्ता घालणार आहे, कारण सुरुवातीला तेल जास्त तापलं होतं त्यामुळे कढीपत्ता पटकन जळून गेला असता, म्हणून मग मी नंतर घातला. तर कढीपत्ता आपल्याला छान ह्याच्यात थोडासा असा क्रिस्पी करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी अद्रक लसूण कोथिंबीरीचं वाटण केलं होतं, तर हे वाटण घालायचं आहे. हे वाटण घातल्याच्या नंतर एक भाताला छान अशी चव येते, म्हणजे सेम बिर्याणीसारखा भात होतो. तर हे जवळजवळ 1 इंच आलं होतं आणि खोबऱ्याचा तुकडा, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर असं हे वाटण होतं. आता ते वाटणसुद्धा आल्याचा लसणाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यात लगेच आपल्याला लाल टोमॅटो 2 कट करून घेतलेत, ते घातलेत. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान शिजला आहे. आता आपल्याला मसाले घालायचे, तर इथं मी लाल तिखट घेतलं आहे, त्यानंतर बिर्याणीचा मसाला आहे, शाही बिर्याणी मसाला, आणि त्यानंतर मी थोडंसं एक कलरसाठी म्हणून थोडंसं बेडगी मिरची पावडर घातली आहे. तर मसाले छान परतून घेतले, हळदसुद्धा घातली आहे मी. त्यानंतर मी सोयाबीन थंड पाण्यात भिजत ठेवले होते एक 10-15 मिनटं, पिळून घेतले, त्याचे अर्धे अर्धे काप करून घेतले. आणि आता हे सोयाबीन आपल्याला ॲड करायचं आहे आणि सोयाबीनला छान मसाला लागला पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघू शकता किती छान दिसतात सोयाबीन किंवा म्हणजे पूर्ण मसाल्याचा कलरच म्हणजे सुंदर दिसतोय, बघू शकता खूप छान. आता आपल्याला 2 बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला घालायच्यात आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
आता हे आपलं छान मिक्स करून झालं आहे. लगेच आपल्याला त्यात फ्लावर घालायचा आहे. तर इथं मी अर्धा फ्लावर तुकडे करून घेतलेत. तर फ्लावर स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतला. तसंही फ्लावर म्हणजे छानच होता, त्यामुळे एवढं काही बघायची गरज नाही. तर आता फ्लावर ॲड केल्यावर सुद्धा आपल्याला नेहमीप्रमाणेच व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर इथं सगळं आपलं छान मसाले वगैरे सगळं मिक्स करून झालं आहे. त्यानंतर मी रात्रीच मोठी एक वाटी जो काही वाळलेला वाटाणा असतो तो भिजत घातला होता, तो भिजवलेला वाटाणा मी ॲड करते. हा वाटाणा भातात खरंच खूप छान लागतो. आता हा वाटाणेसुद्धा आपण व्यवस्थित असा मिक्स केला आहे. आता आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी खडे मीठ घालते. तर अंदाजे मोठे चमचे 2-3 असतील, तर तेवढं मीठ घातलं आहे मी. आता परत एकदा मिक्स करायचं, जेणेकरून सर्व भाज्यांना मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आपलं हे मिक्स करून झालं आहे, छान पाणीसुद्धा सुटलं आहे, म्हणजे भाज्या चांगल्या परतल्या गेल्या आहेत. आता आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. तर इथं जवळजवळ मी 2 ते 3 पातेले पाणी घातलं आहे. 3 पातेल्याला थोडंसं कमी एवढं पाणी घातलं आहे आणि हळूहळू आता उकळी येत आहे. तर हे तांदूळ मी धुवून ठेवले होते. हे तांदूळ रेशनचे आहेत. तांदूळ छान येतात रेशनला, खूप छान असतात आणि खरं सगळ्यात भारी खायला तर हेच तांदूळ आहेत. आणि मला अंदाज नव्हता की पातेल्यात भात एवढा आणि भाज्या एवढं सगळं बसेल की नाही, म्हणून मी थोडं थोडं घालत होते. अंदाज घेत घेत मी थोडे थोडे तांदूळ त्यात ॲड केले आणि शेवटी मी सगळेच तांदूळ त्यात घातले. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचे. तर मिठाचा अंदाज तुम्ही इथे हे जे काही पाणी आहे, मीठ विघरलेलं जे पाणी असतं ते पाणी हातावर घेऊन चाखून बघायचं. मीही तेच केलं, चाखून बघितलं, मीठ मला व्यवस्थित वाटलं. आता छान उकळी काढली, पाणी कमी झालं, भात शिजत आला की मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला भात इथं शिजलेला आहे.
तर हे झाकण मला गरम झाल्यामुळे हाताने व्यवस्थित असं पकडता येत नव्हतं, तर ते मी काढून घेतलं. बघू शकता, खूप मस्त झालेला भात आणि तुम्हीसुद्धा हा भात बनवून बघा, नक्की ट्राय करा. खूप खूप टेस्टी झालेला, खूप छान झालेला. बघू शकता भात छान असा शिजला आहे, खूप जास्त चिकटही नाही झाला आणि एकदम सुटसुटीत व्यवस्थित असा भात शिजलेला आहे. तर इथं आपला मसाले भात तयार झालेला आहे. किंवा तुम्ही याला सोयाबीन पुलावसुद्धा म्हणू शकता. सोयाबीन भातात अप्रतिम लागतात, खूप छान लागतात, अगदी हॉटेलची बिर्याणीच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.